शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण पाहत आहोत, तर शेतकरी मित्र हे या यूट्यूब चॅनलवर तुम्ही व्हिडिओ पाहता सोयाबीनाचा बाजारभाव. सोयाबीनाचा बाजारभाव आज कसे राहिलेले आहे, महाराष्ट्रातली प्रत्येक जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये कोणते भाव किती भाव राहिलेले आहे, कोणत्या जिल्ह्यातनी किती भाव आलेला आहे, आवक आलेली आहे आणि किती भाव आहे सोयाबीन, नवीन सोयाबीन, जुने सोयाबीन, तर आता आपण सविस्तरपणे जाणून घेऊ. तर तो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, चला तर आपण या व्हिडिओला सुरुवात करू. तर शेतकरी मित्रांनो, आता पाहता आपण बाजार समिती बार्शी राज्य आणि आपल्या महाराष्ट्र राज्यातली बार्शी तालुका शेतमाल जे आहे सोयाबीन. सोयाबीन पाहता आपण दिनांक 2024 24/9/2024 आवक आलेली आहे इथे 436 क्विंटल आणि कमीत कमी भाव हे 4300 आणि जास्तीत जास्त भाव हे 4600 आणि सर्वसाधारण जे भाव आहे ते 4550 रुपयापर्यंत आहे. तर चला तर दुसरं पाहू. तर दुसरी बाजार समिती पाहणार आहोत आपण जळगाव. जळगाव महाराष्ट्र राज्यामध्ये शेतमाल सोयाबीनच दिनांक 2024 9/2024. तर आवक इथं आलेली आहे 10 क्विंटल. कमीत कमी हे भाव मिळालेला आहे तिथं 4145 आणि जास्तीत जास्त मिळाले 4350. तर सर्वसाधारण जे आहे 4350 ही भाव तिथं मिळालेला आहे. तर त्याच्यानंतर बाजार समिती कारंजा हे शेतमाल सोयाबीन दिनांक 24/9/2024 आवक जी आहे इथं 2200 क्विंटल आवक आलेली आहे. जास्तीत जास्त इथं भाव आहे 4650 आणि सर्वसाधारण 4475 रुपये आणि कमीत कमी हे 4160 रुपये. तर त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, त्याच्यानंतर आहे बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, राज्य महाराष्ट्र आणि शेतमाल हे जे आहे सोयाबीन. तर 24/9/2024मध्येच पाहणार आहोत आपण. आवक आलेली आहे इथं फक्त आणि फक्त 6 क्विंटल. तर कमीत कमी इथं भाव मिळालेला आहे 4400 आणि जास्तीत जास्त 4400 आणि सर्वसाधारण पण 4400. तर शेतकरी मित्रांनो, त्याच्यानंतर जे तर त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो बाजार समिती आहे मोर्शी. तर राज्य महाराष्ट्र शेतमाल सोयाबीनच आणि दिनांक 24/9/2024 आवक आहे इथं 252 क्विंटल आणि कमीत कमी इथं दर मिळालेला आहे 4200 आणि जास्तीत जास्त जे आहे 4465 आणि सर्वसाधारण जे आहे शेतकरी मित्रांनो 4332 रुपये. तर शेतकरी मित्रांनो त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो बाजार समिती तुळजापूर शेतमाल सोयाबीनच दिनांक 24/9/2024 आवक इथं आलेला आहे फक्त 60 क्विंटल आणि कमीत कमी इथं दर मिळालेला आहे 4500 तर जास्तीत जास्त मिळालेला आहे 4500 आणि सर्वसाधारण पण 4500.
तर त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, त्याच्यानंतर बाजार समिती राहात हे महाराष्ट्र राज्यामध्येच आहे. शेतमाल सोयाबीन आणि दिनांक 24/9/2024 आवक इथं आलेली आहे फक्त आणि फक्त 22 क्विंटलची. इथं कमीत कमी दर मिळालेला आहे 4341 ते जास्तीत जास्त मिळालेला आहे 4575 आणि सर्वसाधारण जे आहे शेतकरी मित्रांनो 4475 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हीच डबल दुसऱ्या. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, बाजार समिती ही मालेगाव, मालेगाव नाशिक जिल्ह्यात असेल, राज्य महाराष्ट्रामध्ये शेतमाल सोयाबीन दिनांक 24/9/2024 इथं आवक आलेली आहे 210 क्विंटल आणि इथं कमीत कमी दर मिळालेला आहे 4300 आणि जास्तीत जास्त जे आहे 4680, सर्वसाधारण 4450. तर शेतकरी मित्रांनो, त्याच्यानंतर जे आहे अमरावती बाजार समिती अमरावती महाराष्ट्र राज्यामध्येच शेतमाल सोयाबीन दिनांक 24/9/2024च आवक आहे 3048 क्विंटल. इथं कमीत कमी दर मिळालेला आहे 4410 रुपये आणि जास्तीत जास्त जे मिळालेलं आहे 4510 रुपये, सर्वसाधारण जे आहे 4460 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, बाजार समिती सोलापूर महाराष्ट्र राज्यामध्ये शेतमाल सोयाबीनच दिनांक 24/9/24 आवक आहे इथं 141 क्विंटल, कमीत कमी दर मिळालेला आहे इथं 3500 आणि जास्तीत जास्त जे आहे 4615. तर सर्वसाधारण दर मिळालेला आहे 4400 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहिती कशी वाटली त्याबद्दल तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी प्रेस करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर पण करा, कारण सर्व शेतकरी मित्रांना आपल्या बाजार समितीचे भाव मिळाले पाहिजे आणि दररोज अपडेट अशीच आपल्या चॅनलवर मिळतील. प्रत्येक जिल्ह्यामधील तालुक्यामधील सोयाबीनाचे दर तुमच्या या आमच्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचले पाहिजे. याकरिता तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा, कारण आम्ही शेतकऱ्यांसाठी खास चॅनल बनवलेलं आहे, तर त्याच्यासाठीच आम्ही काम करू. तर तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनची घंटी पण प्रेस करून ठेवा. तर शेतकरी मित्रांनो, भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.